पतित उभय.
मम दीक्षा हिंदू रक्षा,
मम दीक्षा हिंदू रक्षा,
मम मंत्र समानता.
मम मंत्र समानता.
श्लोकाचा सरळ अर्थ आहे, तुम्ही आणि आम्ही आपण सगळे एकाच आईच्या पोटी जन्माला आलोय. तिचं नाव आहे भारत माता. आपल्या सगळ्यांची एकच दीक्षा, आपल्या गावाची, आपल्या देशाची, आपल्या संप्रदायाची रक्षा. आपल्या सगळ्यांचा एकच मंत्र. तुम्ही खाली बसलेले आणि आम्ही उभे राहिलेले. आपली जात कोणती असो, पण गावागावात सगळ्या जातीचे लोक भावा भावासारखे प्रेमाने नांदले पाहिजे. हा वारकऱ्यांचा समरसतेचा मंत्र. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
ज्ञानदेव तुकाराम,
निवृत्ती ज्ञानदेव सोपान
मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
गोरोबा चोखोबा तुकोबा निळोबा मीराबाई जनाबाई मंगलनाथ. गोरोबा चोखोबा निळोबा निळोबा जनाबाई मीराबाई मंगलनाथ. रामया तुकोबा ज्ञानोबा एकोबा. रामया तुकोबा रामया एकोबा. मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई. मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई. मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई. मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
जय ज्ञानेश्वर माऊली.